भारत निघालेल्या परदेशी नागरिकांना महाराष्ट्रात पोहोचताच सांगलीच्या मिरजेचे प्रवास करणाऱ्या तिघा ऑस्ट्रेलियन नागरिकांना मग सांगली पोलिसांचा पाहुणचार मिळाला त्यामुळे ते भारावून गेले केरळहून राजस्थानाच्या जैसलमेर कडे प्रवास करताना महाराष्ट्राच्या हद्दीत आल्यावर मिरजेचे वाहतूक पोलीस कर्मचाऱ्याकडे तिघा ऑस्ट्रेलियन नागरिकांनी वाहतूक नियमाची विचारपूस केली यावर पोलिसांनी त्यांचा आदर तीर्थ राखण्यासाठी त्यांची रिक्षा थेट थे शहर पोलीस ठाण्यामध्ये नेले यानंतर मिरजेच्या वाहतूक पोलीस विभागाकडून तिघा ऑस्ट्रेलियन प्रवाशांना कॉपी पाजून महाराष्ट्रातील वाहतूक नियमांची आणि कशा पद्धतीने सुरक्षा बाळगावी याची माहिती दिली मिरज पोलिसांचा सर्व पाहून चार अनुभवून परदेशीय नागरिकांना भारावून गेले पोलीस ठाण्यात जाताना सुरुवातीला काहीसे दडपण आले मात्र so we got pulled over by a traffic officer. we were feeling very nervous, but then we got taken into the station and we were given some coffee and actually felt quite at ease in the end. and everyone's been really nice to us. Yeah, the hospitality has been very nice to so very good very hospitality. Much. thank you. Namaskar. ऑस्ट्रेलियातील तीन नागरिक मॅट तीन आणि एमा हे भारत भ्रमण करत असताना केरळातून निघाल्यानंतर आज महाराष्ट्रात दाखल झाले होते आज सकाळी हे तिन्ही नागरिक मिरज येथे दाखल झाल्यानंतर महाराष्ट्रातील वाहतुकीची माहिती घेण्यासाठी त्यांनी वाहतूक शाखेशी संपर्क साधला हे तिन्ही नागरिक केरळ येथून प्रवास करून पुढे जैसलमेर राजस्थान येथे जाणार आहेत दरम्यान वाहतूक शाखा मिरज येथे आल्यानंतर या नागरिकांना वाहतुकीचे नियम याबद्दल माहिती देण्यात आली तसेच दारू पिऊन वाहन चालू नये कोणतेही एक्सप्लोजिव्ह गाडीमध्ये ठेवू नये तसेच वाहनाची सर्व कागदपत्रे सोबत राखावी याबाबत सूचना दिल्या या सर्वांना वाहतुकीची सर्व माहिती दिल्यानंतर सर्वांनी महाराष्ट्र पोलिसांचं आभार व्यक्त केलं तसेच आम्ही देखील त्यांना पुढील प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या